हा स्टार्ट.
याचं नाव पाखरे आहे. हा सगळ्यात जुना बैल आहे आपला. हा 2010 साली बेल्हे येथून खरेदी केला होता. तो पूर्वी जुकाटात पळत होता. त्यानंतर आता कांड्यावरती बैल नव्हता परफेक्ट. त्याच्यानंतर आता त्याला कांड्यावर काढलेला आहे. आता हा कांड्यावर पळतोय. साई आणि पाखऱ्या कांड्यावर पळतोय. हा जुना आहे, हा उजव्या खांदावरती पळतोय.
दादा, आपण हा बैल किती दिवसापासून कांड्यावर घेतलेला आहे?
आता एक 2 वर्ष झाली याला कांड्यावर काढलेला आहे. आता तो उजव्या खांदी पळतोय.
आता दादा, याचं आपण साईबरोबर पळवत आहे. साई आत्ता आणलाय, पण त्याच्या अगोदर हा कोणाबरोबर पळत होता किंवा जुकाटातून तुम्ही डायरेक्ट कांड्यावर घेतला का?
जुकाटातून डायरेक्ट कांड्यावर घेतला याला आणि आता साई बरोबर पळतोय.
आपला घरचा बैल होता का आपण विकत आणला होता कुठून?
विकत आणला होता, वासरू होतं एक 10 ते 12 महिन्याचं.
आणि तुम्ही त्याला रेसल कशा प्रकारे दिली?
त्याला पहिल्यांदा आहे ना एक दुसरा बैल होता, त्याच्याबरोबर आपण मोकळ्या घाटात टाकल्यानंतर त्याला डायरेक्ट शर्यतीला नेला, डायरेक्ट नांदूर या ठिकाणी नेलं.
आता हा बैल आपल्या किती वर्षापासून आहे?
एक 2010 सालीपासून आपल्याकडे बैल आहे.
हा आपण भरपूर दिवसापासून बैल पाळलेला आहे किंवा सांभाळत आहोत. या बैलाचे तुम्ही गुण काय सांगशाल बाबा, त्याच्यामुळे तुम्ही एवढे वर्ष तुम्ही त्याला ठेवलाय आपल्याकडे?
याचं वैशिष्ट्य म्हणजे हा कधीच जुकाट नाही खेटून देत. आजपर्यंत त्यांनी कधीच जुकाट खेटून नाही दिलं. आणि गरीब असा शांत, घरी मारणार नाही काही नाही, असं शांत गरीब आणि एकदम शिस्तीत दोरीत पळणारा असा बैल.
आता याला जुपण्यासाठी कोण असतं?
झुकण्यासाठी कल्पेश गुंजाळ किंवा अक्षय दिघे असेल, वैभव गुंजाळ, मित्रपरिवार सगळा असतो. कोणी जरा काय करत नाही.
सगळा मित्र. दादा, बैलाचं तुम्ही आम्हाला नाव सांगा.
याचं नाव बने आहे.
आता कुठं पळत आहे?
आता कांड्यावरती पळत आहे.
कोणाबरोबर असतो हा बैल?
हा याच्या बरोबर असतो, मल्हार बरोबर कांड्यावर.
मल्हारबरोबर. आपण हा बैल खरेदी केला होता का? किती दिवस झाले आपल्याला?
एक 2 वर्ष झाली खरेदी करून.
आणि याच्यात काय गुणधर्म पाहिले होते, जे वैशिष्ट्य पाहिले होते जेणेकरून तुम्ही खरेदी केला?
याची नजर, याचा शरीर बांधा, याचा चलाखपणा, असं शरीर यष्टी पाहून, चलाखपणा पाहून आपण खरेदी करतो.
दादा, तुम्ही याला कांड्यावर पळवणार आहे का जुकाटात घ्यायची तुमची कल्पना आहे याची काय?
आणि आता एक गणेश फेस्टिवल नंतर जुकाटात काढायचा निर्णय याचा.
आणि जुकाटात कांड्यावरून डायरेक्ट तुम्ही जुकाटात घेणार आहे.
हा कांड्यावरून डायरेक्ट जुकाटात हा शिस्तीत पळतोय आणि गती पण भरपूर आहे.
आणि ह्या बैल जुपण्यासाठी आपल्याकडे कोण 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 जुपणे बाददार असतात किंवा जुपाय असतात?
संकेत आवटी, निहाल आवटी असते, अक्षय दिघे असतो.
सगळा मित्रपरिवार आपल्या बरोबर असतो.
हा बरोबर असतो.
दादा, या बैलाचं नाव सांगा.
याचं नाव मल्हार आहे.
जा आपण कुठं पळवत आहे?
आता कांड्यावरती बाण्याबरोबर पळतोय.
बाण्याबरोबर कांड्यावर पळत आहे.
हा
आता किती महिन्याचं वासरू आहे?
एक साधारणतः 10 महिन्याचं वस्तू आहे आता.
आदतच असेल मग.
हा आदतच.
आता तुम्ही याला बाण्याबरोबर जुकाटात घेणार आहेत का काय?
हा पुढच्या सीझनला आपल्याला जुकाटात घ्यायचं चाललं.
नंतर हा त्याला एक हा जुकाटात काढायचं.
गणेश फेस्टिवल नंतर तुम्ही याला जुकाटात घेणार आहे. आता आपण याला कुठं झुपला होता?
आत्ता याला टाकळी ढोकेश्वरचा शेवटचा घाट झाला आत्तापर्यंत.
तुम्ही रेसल म्हणून त्याला कसं चालू केलं? काय डायरेक्ट तुम्ही भरघाटात घेतलं का?
नाही, रेसल म्हणून आपण एक मोकळ्या घाटात सोडत होतो त्याला शिंगी मागे. नंतर तो चांगला परफेक्ट पळायला लागला भर घाटात पण.
जर तुम्ही विकत आणलेला आहे का?
नाही, हा घरी गावरान गाय आपली, तिला झालेला घरचा गोरा आहे.
घरचा गायचा गोरा आहे.
हा.